नमस्कार, मी डॉ गीतांजलीसुद्दलवार, यवतमाळ. Ranggandh Kalasakt Nyas Chalisgaon यांच्या प्लॅटफॉर्मवरून मी आज आपल्या भेटीला आली. कालच माधवी रविंद्रमहाजनी यांचं चौथाअंक हे पुस्तक मी वाचलं. फार उत्सुकता होती मला ते पुस्तक वाचण्याची आणि पुस्तक वाचून मला माझ्या मनातला गोंधळ अजूनच वाढला, म्हणून म्हटलं आज तुमच्याशी बोलावं. रवींद्रजी गेले, त्याहीपेक्षा ते ज्या परिस्थितीमध्ये गेले त्यामुळे समाजमन अगदीच सुन्न झालं. आम्हा पन्नाशीतल्या पिढीला तर हा धक्का खूपच मोठा होता. मराठीतला एकमेव देखणा नट अशी ज्यांची ओळख होती, स्त्रियांच्या गळ्यातले ताईत, आणि नुसते देखणे नव्हते रवींद्रजी, अभिनयातही तेवढे श्रेष्ठ होते. त्यांचे मराठीतले अनेक सिनेमे गाजलेत, लोकांच्या आठवणीत ताजे आहेत आजही. या पार्श्वभूमीवर माधवी त्यांचं हे आत्मचरित्रपर पुस्तक आलं. रवींद्रजी गेल्यानंतर सोशल मीडियावर अनेक उलटसुलट चर्चा रंगल्या. मग हे पुस्तक वाचलं, यूट्यूबवरची त्यांची मुलाखतही ऐकली आणि माझ्या मनातला गोंधळ अजूनच वाढला. प्रत्येक व्यक्तीचं एक पास्ट असतं किंवा त्याच्या स्वभावाची एक दुसरी बाजू असते, पण ती इतकी धक्कादायक असते हे आज पहिल्यांदा समजलं. माधवी त्यांनी खूप सोसलंय. शारीरिक मारहाण, अनेक अपमानास्पद प्रसंग, सर्व व्यसनांनी पारंगत असणारा पती, खाजगी आयुष्यामध्ये अनेक जणींचे हस्तक्षेप, सगळ्या आयुष्याची परवड असं त्यांनी वर्णन केलंय आपल्या पुस्तकामध्ये. पण यूट्यूबवरच्या मुलाखतीत त्या असं म्हणतात की हे सगळं असं असूनही मला पुढचे 7 जन्म रवी सोबत म्हणून हवाय. 7 जन्माच्या सोबतीची अपेक्षा इतकी मोठी किंमत देऊन सत्यवानाची सावित्री तरी हे मान्य करेल का? मला नाही वाटत. अमान्यच असेल तिला हे. स्वतःच्या पायावर उभ्या असणाऱ्या, त्या काळामध्ये सुद्धा फोर व्हीलर चालवणाऱ्या, सगळं स्वतःचे व्यवहार स्वतः करणाऱ्या या स्त्रीनं हे का सोसलं असेल सगळं?
त्या म्हणतात, कृष्णाची प्रेमाची व्याख्या मला फार आवडते, की प्रेम म्हणजे मिळवणं नाही आहे. प्रेम म्हणजे आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यात संपूर्णपणे विलीन होणं, अनकंडिशनल लव. एकदम मान्य असेलही, करू शकतात, करतात खूप सारे लोक, पण तरीही एक प्रश्न उरतोच ना, स्वतःचं सत्व, स्वतःचा स्वाभिमान, स्वतःची बुद्धीसुद्धा गहाण ठेवायची, हे कुठलं प्रेम आहे? याउलट तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता करा ना प्रेम, प्रेम करायला कुणी अडवणार नाही आहे तुम्हाला. पण तुमचा जर प्रेमी किंवा पती वाहवत चाललाय तर त्याला अडवणं, त्याला सुधारण्याचा प्रयत्न करणं हे पत्नी धर्मात बसत नाही का? काय म्हणावं या प्रेमाला? संस्काराचा पगडा, अति हळवं स्त्रीमन, दुबळेपणा की आपल्या मुलांच्या डोक्यावर पित्याचं छत्र कायम राहावं म्हणून धडपडणाऱ्या मातेचं मन. माधवीताई म्हणतात, मी आयुष्यभर खूप सोसले. एक क्षण भाळण्याचा होता आणि आयुष्यभर तो सांभाळण्याचा किंवा सोसण्याचा होता. एका देखण्या पुरुषावर एखाद्या तरुण मुलींनी भाळणं हे काही अनैसर्गिक नाही आहे, पण तो काही गुन्हा पण नाही आहे ना की आजन्म त्याची शिक्षा भोगावी. त्यातून माणूस बाहेर पडूच शकतो, निश्चित त्याला अधिकार आहे, कुणालाही तो अधिकार आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी असं वर्णन केलं आहे की जुगार खेळायची रवींद्रजींना खूप सवय होती आणि त्या असंही म्हणतात की एखादा दागिना कमी झाला माझ्या कपाटातला किंवा पैसे कमी झाले की मला कळायचं की रवी गेलाय आज जुगार खेळायला, आणि ते कायम हरून यायचे. आणि मग ते आले रात्री अपरात्री की मी त्यांना म्हणायची, काय हरिभाऊ आलात का? हरिभाऊ म्हणजे हरून आलेले. आणि आम्ही दोघंही हसायचो. प्रामाणिकपणे सांगा सगळ्यांनी, खरंच इतकं सोपं आहे आयुष्य? इतकं लाईटली घेण्यासारखं आहे हे? कमाल वाटते मला. बुद्धी चालत नाही माझी. अनैसर्गिक नाही का वाटत हे सगळं वागणं? माणसं आहोत आपण. कुठली पण स्त्री इतक्या इझी, इतक्या लाईटली हे सगळं कसं काय घेऊ शकते? पॉझिटिव्हनेस हा तर प्रेमाचा पाया आहे.
म्हणजे जिवंत आहोत ना आपण, दगड नाही आहे आपण. या ठिकाणी एक शेर आठवतोय मला. उसूलों पर जहाँ आँच आए टकराना जरूरी है, उसूलों पर जहाँ आँच आए टकराना जरूरी है, जो जिंदा हो तो फिर जिंदा आना भी जरूरी है. जिवंत माणसं आहेत ना हो आपण, हाडामासांची. कसं काय कोणी एवढं म्हणजे सगळंच तू कर बाबा काही पण, तरीही मी तुझ्यासोबत आहे, कसं काय म्हणू शकते एखादी स्त्री? स्वतःबरोबर मुलांची फरफट नाही केली का त्यांनी याच्यामध्ये? खरं तर हे विचारण्याचा हक्क मला नाही आहे, कुणालाच नाही आहे. कुणी कुणावर किती कशा प्रकारे प्रेम करावं हा ज्याचा त्याचा पर्सनल प्रश्न आहे. पण हे पुस्तक त्यांनीच सार्वजनिकरित्या समोर आणलंय म्हणून हा लेखन प्रपंच आहे. माधवीताई, तुम्ही साता जन्माच्या सोबतीची हिंदू धर्मातलं उदाहरण देता, पण हे विसरता ना की जुगारामध्ये आपल्याला पणाला लावल्यावर भर सभेमध्ये सार्वजनिक ठिकाणी आपल्या पतीला खडसावून विचारणारी द्रौपदी आपल्या हिंदू धर्मातलीच आहे. आपल्या स्त्रीचा सगळ्या स्त्रीत्वाचा अपमान करणाऱ्या आणि परत तू परत माझ्याकडे ये असं म्हणणाऱ्या रामाला बाणेदारपणे नाकारणारी सीता ही आपलीच आहे. या आत्मचरित्रातून काय घ्यावं? आजच्या पिढीनी, तरुण मुलींनी कुठला आदर्श? बरं, आदर्श बिदर्श जाऊ दे खड्ड्यात, पण मला एक सांगा, कुठल्याही देशातली, कुठल्याही वयाची, कुठल्याही परिस्थितीतली स्त्री समर्थन करू शकते का या वागण्याचं? मला तर नाही वाटत की कुणी समर्थन करेल. रवींद्रजी सगळ्यांचे होते, सेलिब्रिटीजना खाजगी आयुष्य नसतं. माधवीताईंच्या या आत्मचरित्रांनी त्यांच्यावर, रवींद्रजीवर प्रेम करणाऱ्या लोकांच्या मनातल्या त्यांच्या प्रतिमेला तडा गेलाय हो. मला एक गोष्ट कळत नाही, माधवीजींनी हे सगळं स्वखुशीने स्वीकारलं होतं ना, निस्सीम प्रेम होतं त्यांचं, अचाट प्रेम, अफाट प्रेम, काहीही केलं तरी त्यांना चालत होतं, तरी पण त्या प्रेमच करायच्या रवींद्रजीवर. मग त्यांना मला एक प्रश्न विचारायचा वाटतो, जर तुम्हाला सगळं मान्य होतं, तुमचं छान सगळं चालू होतं, तर त्यांच्या आयुष्याची ही लक्तरं का मांडली तुम्ही समाजासमोर? का दुखावलं त्यांच्या चाहत्यांना?
आणि त्याहीपेक्षा एक महत्त्वाचा प्रश्न, इतकं जर सगळं आलबेल होतं, तुम्हाला काही पण चालत होतं, त्यांनी काहीही करावं, तरी पण रवींद्रजी माधवीताईंसोबत राहिले नाहीत, त्यांना सोडून गेले का? या प्रश्नाचं उत्तर मला तरी मिळत नाही आहे. तुम्हाला मिळालं तर जरूर कळवा. धन्यवाद.